तेरा एप्रिल एकोणावीसशे एकोणावीस भारताच्या स्वातंत्र्याच्या इतिहासात हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. याच दिवशी अमृतसर येथील जालियनवाला बाग या ठिकाणी शांततेने आंदोलन करण्यासाठी एकत्र जमलेल्या भारतीयांवर ब्रिटिश अधिकारी जनरल डायरने गोळीबार केला आणि शेकडो निरपराध भारतीयांना आपला जीव गमवावा लागला. याच विषयावर एक नाटिका घेऊन येत आहेत नूतन माध्यमिक विद्यालय कापडणे येथील इयत्ता दहावीचे विद्यार्थी व विद्यार्थिनी. नाटिकेचे नाव आहे जालियनवाला बाग हत्याकांड. सन एकोणावीसशे एकोणावीस साली ब्रिटिश सरकार रौलट कायदा आणण्याच्या तयारीत होते. या कायद्यामुळे कोणत्याही भारतीयाला फक्त संशयावरून कोणताही खटला दाखल न करता तुरुंगात टाकण्याचा अधिकार ब्रिटिशांना मिळणार होता. भारतीयांनी या कायद्याला कडाडून विरोध केला, पण त्याला न जुमानता आठ मार्चपासून हा कायदा लागू करण्यात आला. याचा निषेध म्हणून ठिकठिकाणी आंदोलने आणि निदर्शने सुरू झाली.
अंग्रेज सरकार ने हमारे देश में अन्यायकारी रौलट एक्ट लागू कर दिया है. हम लोग इस एक्ट को विरोध करते हैं. जब तक इस एक्ट को रद्द नहीं किया जाता तब तक हम शांतिपूर्वक ढंग से अपना आंदोलन करते रहेंगे.
रोलट कायदा, रोलट कायदा, रोलट कायदा, रोलट कायदा.
रौलट कायद्याच्या विरोधात महात्मा गांधी यांनी आठ एप्रिल रोजी देशव्यापी आंदोलन सुरू केलं. या आंदोलनाचा सर्वाधिक प्रभाव पंजाब प्रांतात जाणवला.
भाइयों, अंग्रेज सरकार हम पर पहले से ही अन्याय करती आ रही है और अब रौलट कायदे को लागू करके हम पर और ज़्यादा जुल्म कर रही है।
ईंट का जवाब पत्थर से देंगे. चलो, जितने भी सरकारी दफ्तर है उनको आग के हवाले कर दो. Railway station, collector office, police station सब जला दो. चलो.
डॉक्टर सैफुद्दीन किचलू और डॉक्टर सत्यपाल, आप दोनों ने लोगों को भड़काया है और कलेक्टर ऑफिस को जलाने की वारदात की है. हम आपको गिरफ्तार करते हैं.
ही आग दहा एप्रिल रोजी अधिक भडकली. डॉक्टर सैफुद्दीन किचलू आणि डॉक्टर सत्यपाल या दोन प्रमुख नेत्यांना अटक करण्यात आली आणि अमृतसरमध्ये या अटकेचा निषेध म्हणून ठिकठिकाणी आंदोलने करण्यात आली.
किचलू जी को सत्यपाल जी को किचलू जी को सत्यपाल जी को किचलू जी को सत्यपाल जी को किचलू जी को सत्यपाल जी को।
आजाद करो. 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 आजाद करो.
आणि म्हणून पंजाबचा गव्हर्नर मायकल ओडवायर याने अकरा एप्रिल रोजी लाहोर आणि अमृतसर या दोन ठिकाणी मार्शल लॉ लागू केला.
अमृतसर में रहने वाले सभी लोगों को सूचित किया जाता है कि आज से अमृतसर में मार्शल लॉ लागू किया जा रहा है, इसलिए चार से ज़्यादा लोग एकत्रित नहीं होने चाहिए. अगर ऐसा दिखाई दिया तो उन पर कानूनी कार्रवाई की जाएगी.
तेरा एप्रिल एकोणावीसशे एकोणावीस या दिवशी संध्याकाळी जनरल डायरने चारपेक्षा जास्त लोकांनी एकत्र न येण्यासाठी म्हणजेच जमावबंदी करण्यासाठी आणि त्याची घोषणा करण्यासाठी एक मार्च केला, परंतु याची घोषणा लोकांपर्यंत पोहोचलीच नाही. त्या दिवशी बैसाखीचा सण होता, परंतु कोणीही बैसाखी सण मनवत नव्हते.
आज बैसाखी का दिन है, पर हम बैसाखी नहीं मनाएंगे.
संध्याकाळी चार वाजेपर्यंत हजारोंच्या संख्येने लोक जालियनवाला बागेत जमले. रोलट कायद्याच्या विरोधात बैठक करण्यासाठी शांततापूर्ण पद्धतीने हे सर्व लोक जमले होते.
हेलो.
सर, अभी अभी खबर मिली है कि जालियनवाला बाग में हजारों लोग इकट्ठा हुए हैं, उनकी सभा चल रही है.
What? हमारा चेतावनी देने के बावजूद इन इंडियंस की इतनी हिम्मत कि ये हमारा कहना नहीं माना. मैं अभी इनको इसकी सजा दूंगा. जनरल डायर नाम है मेरा. अभी तक इनको डायर की ताकत का अंदाजा नहीं है. सिपाहियों, चलो गाड़ियां निकालो, बंदूकें, मशीन गन्स, गोलियां जो भी साथ ले चलो, निकलो.
इकडे मात्र जालियनवाला बागेत प्रत्येक मिनिटाला गर्दी वाढत होती. लोक गोल्डन टेम्पलमध्ये दर्शन घेऊन सरळ जालियनवाला बागेत आपल्या नेत्यांची भाषणे ऐकायला जमत होते आणि संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत वीस ते पंचवीस हजार लोकांचा जमाव जमून गेला होता.
मेरे सभी हिंदुस्तानी भाइयों और बहनों, अंग्रेजों का जुल्म बढ़ता ही जा रहा है और वह कम होने का नाम ही नहीं ले रहा है. अब तो उन्होंने रोलेट एक्ट लागू करके हमारे ही देश में हमारा जीना मुश्किल कर दिया है. हम सबको इस काले कानून को विरोध करते हैं.
उन लोगों ने हमारे आदरणीय नेताओं को गिरफ्तार कर लिया है. जब तक अंग्रेज हमारे नेता डॉक्टर किचलू और डॉक्टर सत्यपाल को आज़ाद नहीं करते, तब तक हम चैन से नहीं बैठेंगे.
आज बैसाखी है, पर कोई भी बैसाखी नहीं मना रहा है और हम तब तक कोई भी खुशी नहीं मनाएंगे जब तक ब्रिटिश सरकार हमारे नेताओं को मुक्त नहीं कर देती और रॉलेट कानून को हटा नहीं देती।
मध्यंतरी एका विमानाच्या घरघरण्याचा आवाज आला. हे विमान अत्यंत जवळून उडत होते. ते जसे आले तसे निघूनही गेले. याबाबत काहींच्या मनात शंकेची पाल चुकचुकली.
भाई, लगता है कुछ भयानक होने वाला है। मुझे शंका हो रही है। चलो यहाँ से निकलते हैं।
भाइयों और बहनों, आप लोग घबराए नहीं, यहाँ कुछ नहीं होगा। यहाँ हम शांतिपूर्वक ढंग से बातें रखने और सुनने के लिए एकत्रित हुए हैं। कोई भी हमें मारेगा नहीं, डरिए मत।
आणि हे सर्व सुरू असताना कोणाच्याही मनात हे नव्हते की थोड्याच वेळात जनरल डायर इथे काळ बनून येत होता.
सिपाहियों, बगीचे से बाहर निकलने के रास्ते पर खड़े हो जाओ। जहाँ ज़्यादा लोग दिखेंगे वहाँ ज़्यादा गोलियाँ चलाना। बच्चे, बूढ़े, औरतें, किसी को भी नहीं बख्शना है। चलो।
लागोपाठ दहा मिनिटे हा गोळीबार अखंडपणे सुरू होता. जवळपास सोळाशे पन्नास राऊंड्स फायर झाले. लगेच जनरल डायरने मार्शल लॉची कडक अंमलबजावणी सुरू केली. लोकांना घराच्या बाहेर निघायला परवानगी नव्हती. लोकांचे नातेवाईक जालियनवाला बागेत मेले होते, काहींचे नातेवाईक जखमी होते, परंतु त्यांना आपल्या नातेवाईकांना बाहेर काढण्याची परवानगी नव्हती. अमृतसरचा वीज पुरवठा आणि पाणी पुरवठा जनरल डायरने बंद केला होता. कर्फ्यू लागू केला होता. जखमी लोक मैदानात तसेच पडून होते, आपल्या मृत्यूची वाट बघत. नंतर विहिरीतून जवळजवळ एकशे वीस प्रेत बाहेर काढण्यात आले. या घटनेत सुमारे एक हजार पाचशे लोकांचा मृत्यू आणि एक हजार दोनशे लोक जखमी झाले होते. या हत्याकांडाचा बदला एकवीस वर्षानंतर सरदार उधमसिंग यांनी घेतला. या घटनेला खरा जबाबदार मायकल ओडवायर होता, म्हणून एकवीस वर्षाच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर लंडन येथील क्रॅक्स्टन हॉलमध्ये होणाऱ्या कार्यक्रमात सर्वांच्या समोर गोळ्या घालून सरदार उधमसिंग यांनी मायकल ओडवायरला संपवले आणि आपला बदला घेतला.
जालियनवाला बागेतील सर्व शहीदांना शत शत नमन. वंदे मातरम.
सूरज गगन में जब तलक आबाद रहेगा,
सूरज गगन में जब तलक आबाद रहेगा,
ये जलियांवाला बाग हमें याद रहेगा। हर जुल्म से, हर जुल्म से हिंदोस्तां आजाद रहेगा। ये जलियांवाला बाग हमें याद रहेगा, ये जलियांवाला बाग हमें याद रहेगा।